धनदाई नगरात उद्योजकाच्या घरी चोरी,चांदीच्या गणपतीसह पंधरा हजार रुपये रोकड, दहा हजार रुपयाची नाणी लंपास. धुळे शहरातील वलवाडी परिसरातील जिल्हा क्रीडा संकुल समोर असलेल्या धनदाई नगरात रात्री तीन ते चार वाजेच्या सुमारास एका चोरट्याने धनदाई नगर येथील प्लॉट नंबर सोळा येथे राहणाऱ्या उद्योजक चेतनकुमार दिलीपराव सोनवणे यांचा बाबडे एम I D C येथे बिस्किट बनवण्याचा कारखाना असून ते काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असता चोरट्यांनी संधी साधत घरात शिरकाव करीत घराचा कडीकोंडा तोडून घरात शिरकाव करून कपाटातील सामान अस्तव्यस्त करीत देवघरातील चांदीचा गणपती, त्याचबरोबर पंधरा हजार रुपये रोकड व घरात असलेल्या गल्ल्यातील दहा हजार रुपयाचे दहा रुपयांचे नाणे देखील या ठिकाणी लंपास केले असल्याचे समजते. तर सदर चोरटा हा सी सी टी व्हीमध्ये कैद झाल्याचे समजते. तर सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार, अविनाश सादरे तसेच ठसेतज्ञ A P I Vinod Kharat, police हवालदार प्रकाश भावसार, फोटोग्राफर प्रशांत माडे यांच्यासह श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते. पुढील तपास चालू असल्याचे समजते.
मी चेतन कुमार सोनवणे, प्लॉट नंबर सोळा, द्वारकामाई बंगलो, धनदाई नगर, स्टेडियम चौक, धुळे. अ, आज सकाळी साडेसात वाजता आमच्या कामवाल्या बाई आल्या असता त्यांना कुलूप तोडलेले दिसले. त्यांनी मला कळवले. मी बाहेरगावी असल्यामुळे साधारण साडेआठपर्यंत मी आलो. आल्यानंतर पोलीस स्टेशनला कळवले. पोलीस स्टेशनवरून संबंधित कर्मचारी इथं दाखल झाले. त्यानंतर त्यांनी फिंगरप्रिंट आणि डॉग स्क्वॉडसाठी इन्फॉर्म करून आता ते आमच्या इथं आलेले आहेत. अ, कोणीतरी अज्ञात व्यक्ती आमच्या घरात घुसून साधारण अ, काही कॅश, अ, सुट्टे कॉईन असतात ते आणि अ, चांदीचा गणपती अशा स्वरूपातलं अ, चोरी आमच्या इथं झालेली दिसते. पोलीस सहकार्य करीत आहेत आणि अ, आम्ही समाधानी आहोत. धन्यवाद.